तर तिन्ही दलांच्या पत्रकार परिषदेत या व्यतिरिक्त नेमकं काय सांगण्यात आलं तेही आपण पाहूया. पहिल्यांदाच तिन्ही दलाच्या महासंचालकांनी पत्रकार परिषद घेत पुरावे आणि माहिती दिली. सात तारखेच्या हवाई हल्ल्यात नऊ दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केल्याचं सांगितलं गेलं. शंभरपेक्षा जास्त दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश मिळालं हे देखील नमूद केलं. पुलवामा हल्ल्याचं नियोजन करणारे अतिरेकीही यात ठार झाल्याचं सांगितलंय. I C eight one four अपहरणातील अतिरेकी हे देखील ठार झाले. मुरिदके बहावलपूरची अत्यंत विचारपूर्वक निवड झाल्याचं देखील सांगितलं. तिथल्या हालचालींची सगळी माहिती सैन्य दलाकडे होती. पाकिस्तानी सैन्य दलाचे पस्तीस ते चाळीस सैनिक वरिष्ठ अधिकारी मारले गेलेत. पाकिस्तानचे काही फायटर जेट्स आपण पाडलेत. पाकिस्तानच्या सर्व महत्त्वाच्या लष्करी ठिकाणांचं मोठं नुकसान झालंय. भारतावर पाकिस्ताननं केलेले सगळे हल्ले भारतानं निष्प्रभ केलेत. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या पाच जवानांना हौतात्म्य मिळालंय. आज पाकिस्ताननं आगळीक का आगळीक करते का यावर भारताची पुढची रणनीती अवलंबून असेल. पाकिस्ताननं हल्ला केला तर त्याचं ताकदीनं उत्तर दिलं जाईल. पाकिस्तान काय करेल याची काळजी नाही, आम्ही काय करणार याचं सगळं काटेकोर नियोजन तयार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.